नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत? मी नागनाथ विभूते. आज आपण परिसर अभ्यास भाग 2 या विषयातील इतिहास म्हणजे काय हा पाठ आपण शिकणार आहोत. पुन्हा एकदा सांगतोय, लक्ष देऊन ऐका बरं का. परिसर अभ्यास भाग 2 या विषयातील इतिहास म्हणजे काय हा पाठ, हा धडा आपण अभ्यासणार आहोत, शिकणार आहोत. चला तर मग आपण PPT कडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र. विद्यार्थी मित्रांनो, या इतिहास म्हणजे काय या धड्यामध्ये आपण भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र, इतिहासांची शास्त्रीय पद्धत, इतिहास आणि आपण, भूतकाळ आणि भविष्यकाळ या उपघटकांचा अभ्यास करणार आहोत. हे उपघटक आपण आणखी एकदा पाहूया. सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन ऐकायचे. भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र, इतिहासाची शास्त्रीय पद्धत, इतिहास आणि आपण, भूतकाळ आणि भविष्यकाळ या उपघटकांचा अभ्यास आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या PPT मध्ये तीन चित्र दिसतात. पहिलं जे चित्र आहे ते आहे भूतकाळातलं. म्हणजे तुम्ही तुमचं लहानपण आठवा बरं. तुम्ही तुमचा जन्म कुठे झाला, तुम्ही लहानपणी कुठे कुठे खेळलात, कोणत्या घरात राहिलात, मग या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टींना म्हणायचं भूतकाळ. म्हणजे तुमचा जन्मदिवस जो 10 वर्षापूर्वी तुम्ही बर्थडे साजरा करता की नाही, मग भूतकाळामध्ये म्हणजे 10 वर्षापूर्वी तुमचा जन्म झाला, आज रोजी तुम्ही 10 ते 11 वर्षांचे असाल. मग हे जे घडून गेलेले, म्हणजे हे जे घडून गेलेले दिवस आहेत याला म्हणायचं भूतकाळ. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज रोजी तुम्ही 10 ते 11 वर्षांचे आहात, म्हणजेच तुम्ही वर्तमान काळात आहात. तुम्ही 10 ते 11 वर्षांचे आहात, या काळाला आपण वर्तमान काळ असं म्हणूया. आणि याच्या नंतर म्हणजे आणखी 15 वर्षानंतर, आणखी 20 वर्षानंतर, आणखी 25-50 वर्षानंतर ज्यावेळी तुम्ही म्हातारे व्हाल, म्हणजे त्यावेळी त्या काळाला आपण भविष्यकाळ असं म्हणूया. म्हणजे हे तीन काळ जे आहेत हे इतिहासाचे जे पायाभूत घटक आहेत म्हणजे इतिहास मोजण्याची साधनं आहेत, म्हणजे भूतकाळ असेल, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ, हे तीनही जे जे घटक आहेत हे इतिहास मोजण्याचे साधन आहे. म्हणजे या साधनांच्या माध्यमातून इतिहास मोजला जातो. म्हणजे भूतकाळात कोणकोणत्या घटना घडल्या होत्या आणि आता त्याचा परिणाम वर्तमान काळामध्ये म्हणजे आज रोजी कशा घडतायत आणि भविष्य काळामध्ये त्या भूतकाळातल्या आणि वर्तमान काळातल्या घटनांचा परिणाम कसा होणार आहे हे या भविष्य काळामध्ये पाहिलं जातं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की इतिहास मोजण्याची जी साधनं आहेत ती साधनं भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ अशी तीन साधनं आहेत. तुम्हाला आता तुम्ही पाचवीमध्ये आहात, तुम्ही आठवण करा मागच्या वर्षीची, तुम्ही मागच्या वर्षी चौथीच्या वर्गामध्ये होतात. मग चौथीच्या वर्गामध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास केला तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कोणकोणते प्रयत्न केले, कोणकोणत्या शत्रूंना त्यांनी धारातीर्थी पाडलं, कोणकोणते किल्ले जिंकले, मग त्यांनी त्यांचं जे अष्टप्रधान मंडळ आहे हे त्यांनी कसं स्थापन केलं, ते अष्टप्रधान मंडळ कसं काम करायचं, मग या सगळ्या गोष्टींचा जो अभ्यास केला जातो त्या गोष्टींना आपण म्हणूया होऊन गेलेला काळ. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काळ आहे तो 400 वर्षापूर्वीचा काळ आहे. मग त्याला आपण जुना काळ असंही म्हणूया. त्याला काय आपण म्हणूया, जुना काळ किंवा होऊन गेलेला काळ. मग हा जो काळ आहे या काळाचा अभ्यास करायचा. मग या भूतकाळामध्ये ज्या घटना घडून गेल्या त्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास असे म्हणतात. मी व्याख्या आणखी एकदा तुम्हाला वाचून दाखवतोय. भूतकाळामध्ये म्हणजे इथून कालच्या दिवसापासून 400, 500, 1000, 2000 वर्षापूर्वी ज्या ज्या घटना घडून गेल्या मग त्या सगळ्यांना आपण भूतकाळ असं म्हणतो. आत्ताच आपण शिकलो की भूतकाळ कशाला म्हणायचं. मग भूतकाळामध्ये ज्या ज्या घटना घडून गेल्या या घडून गेलेल्या घटना समजून घेण्याचं जे शास्त्र आहे त्या शास्त्राला इतिहास असं म्हणतात. मी आणखी एकदा पुन्हा तुम्हाला एकदा समजावून सांगतोय की इतिहास म्हणजे काय. इथून पाठीमागे म्हणजे तुमचा जन्म झाला, मग तुम्ही 1 वर्षाचे झालात, 2 वर्षाचे झालात, 5 वर्षांचे झालात, मग या सगळ्या गोष्टींचा जो अभ्यास केला जातो किंवा आता सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी कोणकोणतं कार्य केलं, स्वराज्य स्थापनेचं कार्य केलं, त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कुठे घेतली, त्यानंतर त्यांचं जे स्वराज्य आहे ते संपूर्ण हिंदुस्थानामध्ये कोणकोणत्या भागामध्ये किती कोणकोणत्या भौगोलिक क्षेत्रापर्यंत त्यांनी पसरवलं, मग या सगळ्या गोष्टींचा जो अभ्यास केला जातो, इतिहास समजून घेतला जातो, त्याचे बारीक बारीक सारीक गोष्टी त्याच्यामधले गोष्टी समजून घेतल्या जातात, या सगळ्यांना एकत्रितपणे इतिहास असं म्हणतात. समजलं का तुम्हाला इतिहास म्हणजे काय?
शहापूरच्या विद्यार्थ्यांनी सांगायचे मला इतिहासाची व्याख्या या तुम्हाला स्क्रीनवर दिसते. तर शहापूरच्या विद्यार्थ्यांनी मला इतिहास म्हणजे काय हे वाचून दाखवायचे. त्या विद्यार्थ्यांकडे कृपया माईक द्या. कोणत्याही एका विद्यार्थ्याकडे माईक द्या. एक विद्यार्थी इतिहास म्हणजे काय याची व्याख्या तो वाचून दाखवेल.
भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास असे म्हणतात.
अगदी बरोबर. काय नाव तुझं मित्रा?
आदर्श.
आदर्श. छान. आदर्शने अगदी छान वाचलेलं आहे. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास असे म्हणतात. चला आपण पुढे जाऊया. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला इथं काय लिहिलंय ते आपण अगोदर वाचून घेऊया. प्राचीन वस्तू, वास्तू, शिल्पे, भांडी, नाणी, कोरीव लेख, ताम्रपट, ग्रंथ, हस्तलिखिते, लोकांच्या स्मरणात असलेल्या कथा किंवा कहाण्या, लोकगीते इत्यादींना इतिहासाची साधने असे म्हणतात. या साधनांचे भौतिक, लिखित आणि मौखिक असे तीन प्रकार पडतात. तर पहा, तर इतिहासाची जी साधनं आहेत म्हणजे आज म्हणजे कालपासून ते पाठीमागच्या इसवी सन पूर्व हजारो लाखो वर्षापूर्वी ज्या ज्या घटना घडून गेल्या मग त्या आपल्याला कळतात कशा, तर त्याचे जे काही काही पुरावे असतात. मग हे पुरावे कोणकोणत्या प्रकारचे असतात? पहिला प्रकार आहे तो म्हणजे भौतिक प्रकार, दुसरा प्रकार आहे तो म्हणजे लिखित आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे मौखिक प्रकार. मग या पुराव्यांनाच आपण ऐतिहासिक भाषेमध्ये काय म्हणतो की इतिहासाची साधने असे म्हणतो. मग इतिहासाची साधने कोणकोणती आहेत? या ठिकाणी काही उदाहरणं दिलेली आहेत. या ठिकाणी काही उदाहरणे दिलेली आहेत. पहिला आहे वस्तू असेल, वास्तू असेल, शिल्पे असतील, भांडी असतील, नाणी असतील किंवा कोरीव लेख असतील, ताम्रपट असेल, ग्रंथ असतील लिहिलेले किंवा हस्तलिखिते. हस्तलिखिते म्हणजे तुम्हाला माहिती असेल पहा. हस्तलिखिते म्हणजे काय, ज्या गोष्टी किंवा कविता, गाणी किंवा इतिहास असेल जे हाताने लिहिलेले असतात. आता तुम्हाला आत्ता तुम्ही पेनाने लिहिता किंवा पेन्सिलने लिहिता, परंतु भूतकाळामध्ये खूप हजारो लाखो वर्षापूर्वी असे पेन किंवा पेन्सिल अस्तित्वात नव्हते. त्यावेळी काय केलं जायचं, झाडांची जी पानं असायची त्या पानांचे रस करायचे आणि त्या रसानी त्याच्यामध्ये एक काडी बुडून त्या रसाने लिहिलं जायचं. म्हणजे झाडाचे जे रस असतं त्याला आपण म्हणजे मग त्या झाडांची जी पानं अशी त्याच्यापासून म्हणजे त्याच्यापासून रस काढायचे आणि त्या रसाने टंक त्याला असं म्हटलं जातं, टंक, त्या टंकाने लिहिलं जायचं, त्याला हस्तलिखित असं म्हणतात, ते हाताने लिहिले जायचे म्हणून. त्यानंतर कथा असतील, कहाण्या असतील. तुम्हाला जाचक कथा माहिती आहेत. एक राजा होता, मग त्यांनी दुसऱ्या राजावर हल्ला केला, मग त्यावेळी असं घडलं तसं घडलं, असे कथा असतात किंवा कहाण्या असतात, गोष्टी असतात. तुम्ही पंचतंत्र वाचला, पंचतंत्राची पुस्तकं वाचली असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला असे कथा किंवा कहाण्या भरपूर सापडतात. किंवा मग लोकगीतं असतील, लोकगीतामध्ये पोवाडा असेल किंवा मग एखाद्या राजाचे स्तुतिगीत असेल, मग अशी जी लोकगीतं असतात ते सुद्धा इतिहासाची साधनं असं मानली जातात. मग हे जे इतिहासाची साधनं आहेत ते तीन प्रकारामध्ये त्यांची विभागणी केली जाते. पहिला प्रकार आहे भौतिक साधन, दुसरा प्रकार आहे लिखित साधन आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे मौखिक साधन. आता या चित्रामध्ये तुम्हाला काही इतिहासाची साधनं दिसतात. पहिलं जे चित्र आहे ते म्हणजे भांडी. आता या भांड्यांमध्ये वेगवेगळ्या आकाराची भांडी तुम्हाला दिसतात. माठ असेल, हे ताट असेल किंवा ग्लास असेल, मग असेल. मग आज रोजी आपण जी भांडी वापरतो ते स्टीलची वापरतो, प्लास्टिकची वापरतो, तांब्याची वापरतो, वेगवेगळ्या धातूंची वापरतो. परंतु ज्यावेळी माणूस अश्मयुगात होता, अश्मयुगीन मानव जो होता, त्यावेळी हे काही धातू अस्तित्वात नव्हते. मग तो काय करायचा, मातीची मडकी बनवायचा. मग वेगवेगळे जी लाकडं असायची त्या लाकडापासून अशी हे करायचं, ताटं करायचं, वेगवेगळे भांडे बनवायचा. मग या भांड्यावरून आपल्याला ते जे भांडं आहे त्या भांड्यावरून इतिहास आपल्याला कळतो. मग त्या काळातला जो मानव आहे तो मानव कसा जगायचा, कुठे राहायचा, कोणकोणत्या भांड्यांमध्ये जेवायचा, किती वेळा जेवायचा, मग तो मानव जो आहे तो कोणकोणत्या प्रकारचे खाद्यान्न खायचा, मग या सगळ्या गोष्टींचा इतिहास आपल्याला या भांड्यांवरून कळतो. आता दुसरं जे चित्र आहे ते आहे नाणी. इथे वेगवेगळ्या प्रकारची नाणी तुम्हाला दिसतात. मग त्या नाण्यावर कोणतं अक्षर छापलेलं आहे, काय मजकूर लिहिलेला आहे, मग या मजकुरावरून ते नाणी कोणत्या काळातील आहे, इसवी सन पूर्व काळातील आहे किंवा इसवी सनातली आहे किंवा कोणत्या राज्यकर्त्याच्या काळातील ही नाणी सगळी आहेत. मग या नाण्यांवर कोणकोणता मजकूर लिहिलेला आहे, या मजकुरावरून आपल्याला त्या राज्याचा इतिहास कळतो. मग ते जे नाणी आहेत धातूचे, कोणत्या धातूचे, सोन्याचे आहेत, चांदीचे आहेत किंवा आणखी इतर कोणत्या धातूंचे आहेत, या सगळ्यांचा अभ्यास आपण या राज्यकाळात या अभ्यासावरून आपल्याला हा म्हणजे इतिहास कळतो.
आता तिसरा प्रकार जो आहे तो ताम्रपट. ताम्रपट म्हणजे काय? ताम्राच्या धातूवर एखादा धातू असतो आणि तो त्या धातूवर जे हस्तलिखित लिहिलेलं असतं, पहा इथं लिहिलेले तुम्हाला असे वेगवेगळे अक्षरं दिसतात. मग ती लिपी आपण आज रोजी वाचू शकत नाही, परंतु ती लिपी कोणत्या काळातली आहे, ती कोणता मजकूर त्याच्यावर लिहिलेला असेल, मग या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला अंदाज येतो की हे ताम्रपट कोणत्या काळातील आहे. यालाच म्हणायचं इतिहास. आणि इथं ग्रंथ आहे आणि काही हस्तलिखित दिसतात. मग जुन्या काळामध्ये ज्यावेळी बोली भाषा नव्हती, आपण आता सध्या आपण तोंडाने बोलतोय, विचार मांडतोय, परंतु जुन्या काळामध्ये काय व्हायचं की ज्यावेळी म्हणजे बोली भाषा नव्हती त्यावेळी साईन लँग्वेज होती, म्हणजे हातवारे करून बोललं जायचं. मग नंतर शब्दांचा म्हणजे बोली भाषा असेल, प्रमाणित भाषा असेल, या सगळ्यांची उत्पत्ती झाली. मग याच्यामध्ये जे तुम्हाला एक समोर ग्रंथ दिसतो पहा, मग या ग्रंथामध्ये वेगवेगळ्या लिपींमधून राजाचा इतिहास असेल किंवा मग एखादा उपनिषद असेल, कविता असेल, त्या जुन्या काळातली गाणी गोष्टी असतील, जाचक कथा असतील, मग या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये लिहिलेल्या आपल्याला सापडतील. मग हे सगळे जे आहेत ते इतिहासाची साधनं आपल्याला म्हणता येईल. मग आता मला सांगा बरं, या चित्रामध्ये तुम्हाला कोणकोणती इतिहासाची साधनं दिसतात? भामटान शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सांगा, कृपया शिक्षकांनी त्यांच्याकडे माईक द्या. या चित्रामध्ये तुम्हाला कोणकोणते इतिहासाची साधने दिसतात? चित्रातलं बघून सांगा. भामटान शाळेतल्या विद्यार्थी सांगू शकतील? शहापूर शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सांगितलं तरी चालेल. कृपया विद्यार्थ्याकडे माईक द्या. शहापूर शाळेतल्या कोणत्याही एका विद्यार्थ्यांनी इतिहासाची ही जी साधनं तुम्हाला स्क्रीनवर दिसतात ते सांगायचे. स्क्रीनवर जे दिसतं ते मी सांगतो की भांडी असेल, नाणी असतील, ग्रंथ किंवा हस्तलिखिते, ताम्रपट असेल. काही आणखी उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत. ग्रंथ, ताम्रपट, शिल्पे, भांडी, नाणी, कोरीव लेख, ही जी सगळी जी आपण साधनं आता पाहिली, ही जी सगळी साधनं आहेत, या साधनांना इतिहासाची साधनं असं म्हणतात. चला आपण आता पुढे जाऊया. आता इतिहास आणि आपण, मग इतिहासाचा अभ्यास का करायचा हा मूळ प्रश्न निर्माण होतो. मग इतिहासाचा अभ्यास का करायचा, तर इतिहासामुळे मानवाची संस्कृती आपल्याला कळते. मग उदाहरणार्थ तिथं दिलेलं आहे मानवाचा इतिहास अश्मयुगीन मानव आणि आधुनिक मानव, म्हणजे आजच्या काळातला मानव म्हणजे अंगावर सगळीकडे केस होते, तो जंगलात राहायचा, कंदमुळं खायचा. त्यावेळी काय तो असं घर बांधून राहत नव्हता, मग नदीच्या कडेला जाऊन पाणी प्यायचा आणि कुठेही जिथे त्याला खाद्यान्न मिळेल तिथे जाऊन राहायचा. मग त्याची संस्कृती कशी होती, तो एकमेकांशी काय बोलायचा, आणि त्या अश्मयुगीन माणसाच्या काळापासून ते आजचा मानव म्हणजे आपण स्वतः आज रोजी आपण सिमेंटच्या झोपडीवाजा घर ते सिमेंटच्या बंगल्यामध्ये घरामध्ये आपण राहतो. मग या दोन मानवाच्या आतलं जे अंतर आहे, जो काळ आहे, त्या काळातला अभ्यास आपण केल्यानंतर त्या माणसाची संस्कृती आपल्याला कळते. किंवा दुसरं उदाहरण जर सांगायचं असेल, गावाचा इतिहास असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, आपल्या देशाचा इतिहास असेल, तुमच्या गावाचा इतिहास तुम्ही काय करायचं आज घरी गेल्यानंतर आपल्या समजा तुमचं गाव आंबेगाव आहे, एक उदाहरण म्हणून आपण घेऊया, किंवा शहापूर असेल, तुमच्या गावाचं नाव शहापूर आहे, मग या गावाचं नाव शहापूर कसं पडलं? गावाचं नाव समजा आंबेगाव असेल, मग आंबेगावाचं आपल्या गावाचं नाव आंबेगाव कसं त्याला दिलं गेलं? तर हे तुमच्या आजीला, आजोबाला किंवा वडिलांना विचारायचे तुम्ही, म्हणजे तुमच्या गावाचा इतिहास तुम्हाला कळेल. किंवा मग आपल्या देशाचा इतिहास असेल, आपला भारत देश स्वतंत्र झाला, स्वतंत्र व्हायच्या अगोदर आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रजांचं राज्य असताना त्यांनी त्यांचं प्रशासन कसं चालवलं, ते आपल्या भारत देशातल्या लोकांवर कसा अन्याय करायचे, मग हे सगळा जो इतिहास आहे आपल्याला या म्हणजे भूतकाळात घडून गेलेल्या घटनांमधून कळतो. पृथ्वीवरील डोंगर असेल, जलाशय असेल, विविध प्राणी यांचा इतिहास आपल्याला कळतो. मग पृथ्वीवर डोंगर कसे तयार झाले, उदाहरणार्थ सह्याद्रीचा पर्वत असेल, मग त्यांची निर्मिती कशी झाली. जलाशय म्हणजे तुम्हाला कळतं का, जलाशय जिथं पाणी साठवून ठेवलं जातं, पिण्याचं पाणी असेल किंवा वापरायचं पाणी असेल, त्याला जलाशय म्हणतात. मग त्या जलाशयाची निर्मिती कशी केली गेली. किंवा विविध प्राण्यांचा इतिहास असेल, प्राणी म्हटलं की सगळ्यात आपल्याला महाकाय प्राणी आठवतो तो म्हणजे डायनासोर. मग हा डायनासोर कसा निर्माण झाला आणि तो त्याचा लोप कसा पावला, म्हणजे डायनासोर पृथ्वीवरून नष्ट कसे झाले, मग हा सुद्धा एक अतिशय रोमांचकारी इतिहास. मग इतिहासमधून आपल्याला प्रेरणा व स्फूर्ती मिळते. आत्ताच आपण मागच्या स्लाइडमध्ये पाहिल्यासारखं शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं, मग ते वाचून झाल्यानंतर आपल्याला त्यांच्यापासून काय मिळते, प्रेरणा मिळते, आपण सुद्धा काहीतरी करावं अशी आपल्याला स्फूर्ती मिळते. मग अशा प्रकारच्या घटना लिहिणाऱ्या व्यक्तीस इतिहास लेखक किंवा इतिहासकार असं म्हटलं जातं. मग हे जे इतिहास सगळं लिहिलं जातं, मग हा जो इतिहास लिहिला जातो, इतिहास कल्पनेने लिहिला जात नाही बरं का विद्यार्थ्यांनो, विद्यार्थी मित्रांनो, काल्पनिक इतिहास लिहिला जात नाही. ज्या घटना सत्य परिस्थितीत घडलेल्या असतात त्या प्रत्यक्ष लिहिल्या जातात. मग ती जी लिहिणारी व्यक्ती असतो किंवा इतिहासाचा लेखक असं म्हटलं जातं. आता भूतकाळ आणि भविष्यकाळ याचा सुद्धा इतिहासाशी संबंध आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी लिहिलेलं आहे, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे तीनही एका अखंड साखळीने जोडलेले असतात. उदाहरणार्थ भारतीय स्वातंत्र्य चळवळ, म्हणजे भारत स्वतंत्र होण्याच्या पूर्वीपासून चा जो इतिहास आहे, स्वातंत्र्य सैनिक असतील, लोकमान्य टिळक असतील, आदरणीय राष्ट्रपिता महात्मा गांधीजी असतील, त्यांनी भारताला स्वतंत्र करण्याची जी चळवळ उभी केली त्यामुळेच आपण आज रोजी स्वतंत्र जीवन जगू शकतो. आपल्यावर कोणत्याही राज्यकर्त्याचं राज्य नाहीये, म्हणजे आपण गुलाम नाही आहेत. आज रोजी आपण स्वतंत्र आहोत. का? तर भूतकाळामध्ये आपल्या भारत देशातल्या थोर स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्यासाठी बलिदान दिलं होतं, भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी काम केलेलं होतं, म्हणून आज आपण वर्तमान काळामध्ये स्वतंत्रपणे जगू शकतो. आता आणखी एक उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. आज रोजी तुमच्या घरी स्वयंपाक कशावर केला जातो? तुमची मम्मी किंवा घरी कोण दुसरं कोणी स्वयंपाक करणारे असतील ते स्वयंपाक कशावर करतात? चुलीवर करतात, गॅसवर करतात किंवा शेगडीवर करतात. परंतु भूतकाळामध्ये चूल नव्हती, त्यावेळी अग्नीचा शोधच लागला नव्हता. ज्यावेळी माणूस जंगलात राहायचा, त्यांनी, तुम्ही इतिहासामध्ये आपण शिकलोय पहा, दगड एकमेकावर घासून किंवा लाकडं एकमेकावर घासून अग्नीचा शोध लागला. मग स्वयंपाक करतो, गॅसवर स्वयंपाक करतोय, शेगडीवर स्वयंपाक करतो, इलेक्ट्रिक. म्हणजेच काय, भूतकाळामध्ये जी घटना घडली त्याचे परिणाम आज आपण शोधतोय, सापडतात आपल्याला परिणाम. म्हणून भूतकाळ आणि वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे एका साखळीने जोडलेले असतात. भूतकाळामध्ये ज्या घटना घडतात त्याचे परिणाम वर्तमान काळात घडतात आणि भूतकाळ आणि वर्तमान काळामध्ये ज्या घटना घडतात त्याचे परिणाम भविष्य काळामध्ये घडतात. आणखी एक तुम्हाला उदाहरण सांगतो. आज रोजी आपण प्लास्टिक भरपूर वापरतो, मग त्याचे परिणाम भविष्यामध्ये काय होणार आहेत? तुम्ही प्लास्टिकच्या ग्लासमध्ये असेल किंवा बाटलीमध्ये पाणी पिता, पिता की नाही? प्लास्टिकच्या ग्लासमध्ये किंवा बाटलीमध्ये पाणी पिता. मग अशा पूर्ण जगभरामध्ये जे प्लास्टिक वापरलं जातं ते सगळं प्लास्टिक समुद्रामध्ये जाऊन साठतं सध्या. मग त्याचे भविष्यामध्ये काय परिणाम होणार आहेत? तर समुद्रामध्ये सगळीकडं, नद्यांमध्ये, समुद्रांमध्ये सगळीकडं प्लास्टिकच प्लास्टिक असणार आहे. मग त्याचे मानवजातीवर विपरीत परिणाम होणार आहे. आणखी एक उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. संगणकाचा आकार तुम्ही पाहिला असेल. पूर्वीचा जो संगणक आहे तो खूप मोठ्या आकाराचा होता. एक खोली एवढा आकाराचा संगणक सुरुवातीला होता. त्याचा शोध जो आहे तो चार्ल्स बॅबेज या व्यक्तीने लावला होता. मग त्याचा आकार छोटा झाला, आपल्या टीव्ही एवढा संगणक तयार झाला आणि आज रोजीचा जो संगणक तुम्हाला या चित्रामध्ये दिसतोय, अगदी स्लिम म्हणजे आकाराने छोटासा जो संगणक आपल्याला या ठिकाणी दिसतो. मग आता आज आपण आतापर्यंत जे मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये आपण काय शिकलो? इतिहास म्हणजे काय, इतिहास म्हणजे काय, तर भूतकाळामध्ये घडून गेलेल्या घटना. तर एखाद्या विद्यार्थ्याने मला सांगायचं की आपण काय शिकलो बरं, स्क्रीनवर बघून तुम्ही सांगितलं तरी चालेल की आज आपण काय शिकलोय, की इतिहासामध्ये ज्या घटना घडून गेल्या, भूतकाळामध्ये ज्या घटना घडून गेल्या त्यालाच आपण इतिहास असं म्हणायचं. सोपी व्याख्या आहे. चला आता इतिहासाची साधनं कोणकोणती आहेत. पहिला साधन आपण पाहिलं ते म्हणजे भौतिक साधन. तर भौतिक साधनामध्ये कोणकोणते घटक येतात? किल्ला असेल, लेण्या असतील. तर तुम्ही किल्ल्याला आजपर्यंत अनेक किल्ल्यांना भेटी दिल्या असतील ना, तुम्ही मुलांनी दिल्यात ना किल्ल्यांना भेटी, ते भौतिक साधन आहे. त्यानंतर लिखित साधन आहे, त्याच्यामध्ये पत्रव्यवहार, ताम्रपट किंवा शिलालेख, पत्रव्यवहार असतील. मग पत्रव्यवहार कोणत्या, एखाद्या राजाने दुसऱ्या राजाला पत्र लिहिलं असेल किंवा आमच्या राज्यावर संकट आले, तुम्ही आम्हाला 5000 सैनिकांची मदत करा, किंवा एखाद्या राजाने दुसऱ्या राजाला पत्र लिहिलं असेल की आमच्या राज्यामध्ये भयंकर दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे, तुम्ही आम्हाला मदत करा. मग असा जो आहे या सगळ्या गोष्टी पत्राने लिहिलेल्या असतात, त्याला लिखित साधन असं म्हणतात. किंवा आता मौखिक साधन जे आहे मग त्याच्यामध्ये ओव्या असतात, लोककथा असतील, लोकगीते असतील किंवा जाचक कथा असतील किंवा असे तोंडी कथा ज्या असतात, एक राजा होता त्यावेळी असं घडलं होतं, मग त्या राजाने त्या दुसऱ्या जो हल्ला आमच्या राज्यावर झाला होता त्या राजाने त्याला प्रतिकार केला, मग आमचं राज्य त्यांनी जिंकू शकले, म्हणजे जिंकू शकले नाही, ते हरले. मग अशा प्रकारच्या ज्या लोककथा असतात त्याला जाचक कथा म्हणतात. किंवा ओव्या असतील, एखादी आता झाशीची राणीबाई असेल किंवा मग इतिहासातले जे संत परंपरा आहे त्याच्यावर जे ओव्या असतात, संत तुकाराम महाराजांनी काही ओव्या लिहिल्या, मग या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या इतिहासाच्या मौखिक साधनामध्ये येतात. आता इतिहास काल्पनिकपणे लिहिला जात नाही, सत्य घटना लिहिल्या जातात. आता इतिहासामध्ये कल्पना नसतात. मग समजा काही वर्षापूर्वी जी घटना सत्य परिस्थितीमध्ये जशी घडली जशीच्या तशी लिहिली जाते त्यालाच इतिहास म्हणतात. काल्पनिकपणे जे पात्र म्हणजे नव्हतेच अशा प्रकारच्या घटना लिहिल्या इतिहासामध्ये लिहिल्या जात नाहीत. मग भूतकाळामध्ये ज्या घटना घडल्या त्याचा आपल्याला वर्तमान काळामध्ये, भविष्य काळामध्ये पुढे काही शोध लावण्यासाठी, संशोधनासाठी त्याचा आपल्याला खूप उपयोग होतो. आता आपण स्वाध्याय घेणार आहोत. आता पहा, पहिला प्रश्न तुमच्या समोर दिसेल, तुमचा इतिहास आठवायचा आणि सांगायचा. मग तुमचा इतिहास म्हणजे कसा, मग तुमचा जन्म कुठे झाला, त्यानंतर तुम्ही कोणत्या शाळेत शिकलात, तुम्ही कोणत्या स्पर्धेमध्ये तुमचा पहिला क्रमांक आला असेल, दुसरा क्रमांक किंवा कोणताही उत्तेजनार्थ बक्षीस तुम्हाला एखादा मिळाला असेल, किंवा मग त्याच्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केलेत. मग या सगळ्या गोष्टी तुम्ही जर सांगितल्या तर त्यालाच इतिहास असं म्हणायचं.
एखाद्या विद्यार्थ्याला सांगता येईल का असं? तुमचा स्वतःचा इतिहास सांगता येईल? भामटान शाळेतल्या विद्यार्थ्याला सांगता येईल? भामटान शाळेतला विद्यार्थी, शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांकडे माईक द्यायचंय. कोणाला स्वतःचा इतिहास सांगता येईल की तुमचा जन्म कुठे झाला, कोणत्या शाळेत शिकला किंवा कोणत्या स्पर्धेमध्ये क्रमांक आला, क्रीडा स्पर्धामध्ये तुमच्या शाळा लेवलवर स्पर्धा होतात ना, खो खो असेल, कबड्डी असेल किंवा निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, मग या सगळ्या स्पर्धामध्ये तुमचा, हा एक विद्यार्थी भामटान शाळेचा उठलाय, सांग सांग तुझं नाव सांग.
माझा जन्म भामटांमध्ये झालाय. साई योगेश बनसोडे.
आई योगेश बनसोडे. कोणत्या शाळेत शिकला तू?
हो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भामठाण.
छान. आणि तुझा कोणकोणत्या स्पर्धेमध्ये क्रमांक आला होता?
नाही.
चित्रकला स्पर्धा असेल किंवा इतर कोणत्याही स्पर्धेत आला नाही? तू ठीक आहे, तू प्रयत्न कर.
नाही.
ठीक आहे, काय हरकत नाही, तू प्रयत्न कर, तुझा नंबर येईल. मग आता जे विद्यार्थ्यांनी आता जे सांगितलं हे सगळे जे आहे ते इतिहासामध्ये येतं. आता तुम्हाला तीन प्रश्न दिसतात, हे तिन्ही प्रश्न तुम्ही लिहून घ्या आणि ते आपल्याला उत्तर तुम्ही लिहून आणायचे. इतिहास म्हणजे काय, इतिहासाचे कोणतेही एक लिखित साधन सांगा आणि इतिहासाच्या मौखिक साधनांचे उदाहरण सांगा. हे तीन प्रश्न तुम्ही लिहून घ्यायचे आणि आपल्या सरांना किंवा मॅडमना दाखवायचे त्यांची उत्तर. चला प्रश्न लिहून घ्या आणि आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या क्लासमध्ये. काय विद्यार्थी मित्रांनो, समजला का तुम्हाला धडा इतिहास म्हणजे काय आहे? हा पाठ आपण आज शिकलो. तीनही प्रश्न तुम्ही लिहून घेतलेले आहेतच. त्या तीनही प्रश्नांची उत्तरं लिहायची आणि तुमच्या सरांना किंवा बाईंना दाखवायची. तर आपण आज या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.